नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर रोज रोज अगर तुम्हाला तोच एकसारखा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एकदम कमी तेलाचा रुचकर आणि नवीन असा नाश्ता बनवून दाखवणार आहे जो तुम्हाला नक्की आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ.
अजीब नाम है, चलो मुझे।
मग ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे दोन लांब चिरलेले कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला लांब चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी एक बॅटर बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये एक कप बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. तर मी इथे या रेसिपीमध्ये मेथीचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे दुसऱ्या कोणत्याही भाजीचा वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला पावडर घालायचा आहे. मग यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मग आपल्याला याच्यामध्ये एक कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. तर मी या रेसिपीमध्ये गहू पिठाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे तांदूळ पीठ, बेसन नाही तर बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे सगळे साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि या सर्व साहित्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला फार पातळ नाही बनवायचं आहे, थोडे घटसरच बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे मिश्रण बनवून तयार झालेले आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. मग हे रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला फड बनवण्याचा तवा गॅसवर ठेवायचा आहे आणि सर्वप्रथम या तव्याला आपल्याला चमच्याने तेल लावून घ्यायचे आहे. मग तेल लावून झाल्यानंतर हे जे लांब चिरलेले कांदे आहेत ते आपल्याला या साच्यामध्ये घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने सर्व साच्यामध्ये आपल्याला हे कांदे घालायचे आहेत.
मग सर्व साच्यामध्ये हे कांदे घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती चमच्याने हे गहू पिठाचे बॅटर घालायचे आहे. तर सर्व साच्यामध्ये हे बॅटर आपल्याला व्यवस्थित घालायचे आहे. मग बॅटर घालून झाल्यानंतर आता आपल्याला हे फड एका बाजूने दोन मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे जे फड आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी या बॅटरचा वापर करून इथे फड तयार केलेले आहेत. तर तुम्ही या बॅटरचा वापर करून थालीपीठ पण बनवू शकता, नाहीतर याच्यापासून तुम्ही भजी पण बनवू शकता. तर आता आपल्याला हे फड चमच्याने पलटवायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती चमच्याने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता इथे ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये इतकेच, पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर thanks friends watch my video.